जावली तालुक्यातील भिवडी येथे कैलासवासी साहेबराव गुलाबराव जांभळे पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ शिवलीलाताई पाटील यांचे सुश्राव्य कीर्तन कार्यक्रमास आमदार शशिकांत शिंदे यांची उपस्थिती. यावेळी युवा उद्योजक श्री विशाल साहेबराव जांभळे यांच्याकडून भिवडी गावातील महादेव मंदिरासाठी वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ रोख रक्कम स्वरूपात रुपये सहा लाख एक्कावन्न हजार रुपये देणगी देण्यात आली. यावेळी ग्रामस्थ मंडळ भिवडी यांच्याकडून देणगीबद्दल युवा उद्योजक श्री विशाल जांभळे यांचे आभार मानण्यात आले. News Marathi Live प्रतिनिधी श्री विलास दरेकर, भिवडी, तालुका जावली.
सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, तुझ्याशिवाय जगात सत्यच काही नाहीये, म्हणून तर मार्ग धरा पंढरीचा. सत्य स्वीकारल्यावर या काळाला घाबरायची काय चिंता करायची दादा? माणसाने घाबरू नये. वासुदेव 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 वासुदेव. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, तुझ्याशिवाय जगात सत्यच काही नाहीये, म्हणून तर मार्ग धरा पंढरीचा. सत्य स्वीकारल्यावर या काळाला घाबरायची काय चिंता करायची दादा? माणसाने घाबरू नये. वासुदेव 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 वासुदेव.
ठाव
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव,
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
दैवताचे नाव सिद्धेश्वर,
दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर.
चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा,
चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेट मेळा,
चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा.
चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेट मेळा.
हा सुख सोहळा काय बघ.
हा सुख सोहळा काय वाळू, हा सुख सोहळा काय वाळू.
विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव,
विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव,
विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव.
विमानाची दाटी पुष्पाचा वर्षाव.
स्वर्गाहुनी देव करिता,
स्वर्गाहुनी देव करिता, स्वर्गाहुनी देव करिता.
विश्रांती घ्यावया कल्पावरी.
विश्रांती घ्यावया कल्पावरी, विश्रांती घ्यावया कल्पावरी.
चौऱ्याऐंशी शीतांचा शीत भेटे देवा.
चौऱ्याऐंशी शिताचा सिद्ध भेटे देवा.
चौऱ्याऐंशी शीत तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान तुमचे
आता उठावे ते म्हणा एक नाही, हे कोणी आता उठावे ते म्हणा एक नाही.
आज करोनी आरती चक्रपाणी ओवाळ.
आज पुरले नवल काळ
तुका
आज
जिव्हाळा दाखवण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने ते आपल्यातून निघून गेले, परंतु आज त्यांच्या सुपुत्राने आणि आपण सर्वांनी आपल्या वडिलांना आदरांजली वाहण्यासाठी या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहोत. वडिलांचं महत्त्व काय हे शिवला शिवलीला महाराजांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांचं महत्त्व मी तुम्हाला थोडं सांगतो. त्यांनी मगाशी सांगितलं की पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी वडिलांनी जनाई माला देवी ज जनाई मातेला, जानकी मातेला ना, जनाई जनाई मातेला पांडुरंग दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्यक्ष पांडुरंग मुलीच्या रूपाने दाखवण्याचं काम सुद्धा शिवलीलाच्या वडिलांनी केल्याचा उल्लेख करावा लागेल. एखाद्या मुलीला या वारकरी परंपरेमध्ये पुढे आणण्याचं धाडस जो बाप करतो तिथेच पांडुरंग सापडतो असा माझा निश्चितपणे म्हणणं आहे. म्हणून मी सातत्याने कार्यक्रमांना आम्ही एकत्र येत असतो. कोपरखैरणे असेल, या ठिकाणी कोरेगाव असेल, सातारा जिल्ह्यामध्ये जिथे जिथे असतो तिथं यांचं कीर्तन ऐकायला फार जनसमुदाय उपस्थित असतो. खरं म्हटलं तर त्यांनी सांगितलेली गोष्ट आहे, माऊली आमच्या या भागामध्ये मी माझी ओळख देतो, माझी जन्मभूमी आहे, कर्मभूमी माझी बरीच आहे, त्यांच्यामुळे माझी कर्मभूमी विस्तारली गेली, कधी कोरेगावला, कधी महाराष्ट्रात, कधी नवी मुंबई. तर माझी स्थापना आणि माझा ओळख या जन्मभूमीमधून झालेला आहे, याच बाजूच्या गावचा आहे. परंतु या गावाला निसर्ग पण आहे, या भागाला एक संस्कृती पण आहे. आमच्याकडे यात्रा कमी होतात, पण आमच्याकडे पारायण सोहळे फार मोठ्या प्रमाणात होतात. म्हणून या भूमीमधून तुम्ही ज्यावेळेला नवी मुंबईला येता त्यावेळेला सर्वात जास्त माणसं कुठली असतील त्या जावली खोऱ्यातल्या आणि सातारा जिल्ह्यातल्या असतात. म्हणून ही संस्कृती आणि संस्कार जपण्याचा प्रयत्न.
विशाल.